विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग भरती याच्यामध्ये विचारलेले जे काही प्रश्न होते ते प्रश्न या ठिकाणी आपण बघणार आहोत. ओके, बघा यापूर्वी झालेले जे काही पेपर्स होते त्या पेपरमधील प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि याच्यामधील महत्त्वपूर्ण म्हणजे I am P प्रश्नांचा समावेश या व्हिडिओमध्ये करण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचा आहे. ओके, तसेच याची pdf देखील तुम्हाला मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजच्या या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न या ठिकाणी आपण घेऊया. काय प्रश्न बघा, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे या पदाचा कार्यभार स्वीकारणारे पहिले अधिकारी कोण होते? तर पहिले अधिकारी कोण होते विद्यार्थी मित्र? पर्याय बघा या ठिकाणी आहेत श्री वीणा करंदीकर, दत्ता खोमने, नरहरी झिरवळ की यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक एक श्री वीणा करंदीकर हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, ऑप्शन एक या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, मुद्रांक व नोंदणी विभाग सरकारच्या कोणत्या कार्यालयाअंतर्गत कार्य करते? गृह विभाग, अर्थ विभाग, महसूल विभाग व वन विभाग की यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रो, नोंदणी आणि मुद्रांक विभाग हा सरकारच्या महसूल व वन विभागाअंतर्गत कार्य करत असते. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, नोंदणी व शुल्क विभागाचे प्रमुख अधिकारी कोण असतो? बघा, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग जो आहे याचा प्रमुख अधिकारी कोण असतो? जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, महानिरीक्षक नोंदणी व मुद्रांक विभाग की महसूल आयुक्त? तर विद्यार्थी मित्र, या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन महानिरीक्षक व नोंदणी मुद्रांक विभाग जो आहे हे याचे प्रमुख अधिकारी असतात. यानंतर पुढचा प्रश्न बघा, मुद्रांक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? मुद्रांक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? एकोणीसशे आठ, अठराशे नव्याण्णव, दोन हजार एक की एकोणीसशे शहाण्णव? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक दोन एकोणवीसशे आठ हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मुद्रांक कायदा हा एकोणीसशे आठ मध्ये लागू करण्यात आलेला आहे. यानंतर पुढचा प्रश्न पहा काय आहे, ई स्टॅम्प प्रणाली महाराष्ट्रात कधी सुरू करण्यात आली? विद्यार्थी मित्रो, ई स्टॅम्प प्रणाली जी आहे महाराष्ट्रामध्ये कधी सुरू करण्यात आली? दोन हजार एक, दोन हजार तेरा, दोन हजार सतरा की दोन हजार पंधरा? विद्यार्थी मित्रो, ई स्टॅम्प प्रणाली ही महाराष्ट्रामध्ये सन दोन हजार तेरा मध्ये सुरू करण्यात आली. पर्याय क्रमांक दोन दोन हजार तेरा हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ई स्टॅम्प प्रणाली ही दोन हजार तेरा मध्ये सुरू करण्यात आली. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले? ग्रेटर फ्लेमिंगो हे जे अभयारण्य आहे हे कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात आलं? केरळ, तामिळनाडू, बिहार की झारखंड? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक दोन तामिळनाडू हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ग्रेटर फ्लेमिंगो हे जे अभयारण्य आहे तामिळनाडू या राज्यामध्ये स्थापन करण्यात आलेलं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, दस्त नोंदणी करताना मुद्रांक शुल्क कशावर आधारित असते? बघा, एखाद्या दस्तावेजाची नोंदणी करायची आहे तर दस्त नोंदणी करत असताना जे मुद्रांक शुल्क असतं, ओके, हे कशावर आधारित असतं, कशावरती अवलंबून असतं? मुद्रांक कार्यालयाच्या ठराविक दरावरती असतं का?
दस्ताच्या आकाराच्या आकार कागदाच्या आकारावरती, बाजार मूल्यावर की यापैकी नाही? तर विद्यार्थी मित्र पर्याय क्रमांक तीन बाजार मूल्यावर म्हणजेच मार्केट व्हॅल्यूवरती या ठिकाणी दस्त नोंदणी करताना मुद्रांक शुल्क हे आधारित असतं. पर्याय क्रमांक तीन बाजार मूल्यावर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, आणि हा प्रश्न I am P आहे, सर्वांनी नोट डाऊन करून ठेवायचा आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारताचे सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? बघा आपल्या देशाचे जे सर्वोच्च न्यायालय आहे, ओके, सुप्रीम कोर्ट हे कुठे आहे? मुंबई, दिल्ली, कोलकाता की चेन्नई? तर विद्यार्थी मित्र पर्याय क्रमांक दोन दिल्ली हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? दिल्ली या ठिकाणी आपलं सर्वोच्च न्यायालय हे आहे. ओके, पहा तर सर्वोच्च न्यायालयाची स्थापना विद्यार्थी मित्र एक कलम आहे, कोणत्या कलमाअंतर्गत सर्वोच्च न्यायालय निर्माण करण्यात आलेलं आहे? ओके, घटनेमध्ये सर्वोच्च न्यायालयाची कलम काय सांगलेली आहे हे देखील आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर कलम आहे एकशे चोवीस. ओके, सर्वोच्च न्यायालयाची कलम काय? कलम एकशे चोवीस नुसार सर्वोच्च न्यायालय हे निर्माण झालेलं आहे. ओके, बा मग आता विद्यार्थी मित्र सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधीची आहे हे देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना म्हटलं लक्षात असू द्या सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास सर्वोच्च न्यायालयाची स्थापना. ओके, काय आहे? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ही सर्वोच्च न्यायालयाची स्थापना आहे. यानंतर सध्याचे आपले मग सरन्यायाधीश कोण आहेत? तर विद्यार्थी मित्र सध्याचे आपले सरन्यायाधीश म्हटलं तर विद्यार्थी मित्र लक्षात द्या, न्यायमूर्ती संजीव खन्ना हे आपले सरन्यायाधीश आहेत. ओके, संजीव खन्ना हे आपले सरन्यायाधीश आहेत. न्यायमूर्ती संजीव खन्ना हे आपल्या देशाचे सध्याचे सरन्यायाधीश आहेत. क्लिअर आहे सर्वांना? चला विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला लाईक करायचा आहे, व्हिडिओला सबस्क्राईब करायचा आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा काय, सन एकोणीसशे आठ सात मध्ये अधिवेशनात जे अधिवेशन झालं राष्ट्रीय काँग्रेसचं, तर या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे जहाल आणि मवाल असे दोन गट निर्माण झाले. तर हे कोणते अधिवेशन, हे अधिवेशन जे आहे कुठे भरलं होतं? सुरत, कोलकाता, लखनौ की कानपूर? तर विद्यार्थी मित्र हे लख सुरत या ठिकाणी हे भरलं होतं एकोणीसशे सातचं अधिवेशन, ज्याच्यामध्ये जहाल आणि मवाल अशी फूट पडली होती. ओके, सुरत या ठिकाणी भरलं होतं आणि या ठिकाणी ही फूट पडल्यानंतर जे दोन गट तयार झाले ते जहाल आणि महाल मवाळ, तर याचं एकत्रीकरण जे आहे लखनौच्या अधिवेशनात झालं होतं. ओके, लखनौनं काय हे पुन्हा दोन गट एकत्र आले होते. सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष होते रासबिहारी बोस आणि लखनौ अधिवेशनाचे अध्यक्ष होते रास अंबिकाचरण मुजुमदार. ओके, बघा हे दोन्ही या ठिकाणी सांगतो तुम्हाला. फूट पडली सुरत अधिवेशनानं एकोणीसशे सातच्या आणि लखनौ अधिवेशन जे आहे ते आहे एकोणीसशे सोळाचं. ओके, हे कधीचं होतं? हे होतं एकोणीसशे सोळाचं आणि हे एकत्र आले परत.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी जातीय निवाडा कोणी प्रसिद्ध केला? ओके, बघा जातीय निवाडा जो आहे हा कोणी प्रसिद्ध केला? Lord Chelmsford, Ramsay MacDonald, doctor Babasaheb Ambedkar की महात्मा गांधीजी? तर विद्यार्थी मित्र या ठिकाणी कोणीही प्रसिद्ध केलेला आहे, जातीय निवाडा या ठिकाणी विचारलेला आहे. ओके, तर रॅमसे मॅकडोनाल्ड जे आहे यांनी जातीय निवाडा हा प्रसिद्ध केला होता. ऑप्शन क्रमांक दोन रॅमसे मॅकडोनाल्ड हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा जातीय निवाडा म्हणजे काय, या ठिकाणी जाती निवानुसार जे मतदारसंघ या ठिकाणी दिले होते. कधी जाहीर केला होता जातीय निवाडा? तर हे देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. तर हा सोळा ऑगस्ट, ओके, सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीसला रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा हा जाहीर केला होता. ओके, आणि महात्मा गांधीजींनी यावरती जोरदार टीका केली होती. यानंतर विद्यार्थी मित्रो सर्वांना एक सूचना आहे. बघा तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच साईडला जी बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि ज्या प्रश्नांची pdf जर तुम्हाला हवी असेल, pdf मिळवण्याकरता आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, सन एकोणीसशे एकोणीसच्या सुधारणा कायद्यास काय संबोधले जाते? बघा एकोणीसशे एकोणीसचा जो सुधारणा कायदा होता त्याला काय संबोधले जाते, त्याला अजून एक नाव आहे, तर ते नाव काय आहे? ओके, असं या ठिकाणी विचारलेलं आहे. पर्याय बघा, मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा, इल्बर्ट बिल, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा की रॉलेट कायदा. तर विद्यार्थी मित्रो एकोणीसशे एकोणीसचा जो सुधारणा कायदा होता त्याला मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा असेही म्हटले जाते. पर्याय क्रमांक तीन आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेचे मध्ये रिकामी जागा समाज रचनेचे उद्दिष्ट स्वीकारण्यात आले. बघा समाज रचना, आपल्या राज्यघटनेनं समाज रचनेचं कोणतं उद्दिष्ट स्वीकारलेलं आहे? धर्मवादी, समाजवादी, भांडवलवादी की अर्थवादी? तर विद्यार्थी मित्र पर्याय क्रमांक दोन समाजवादी हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, समाजवादी हे उद्दिष्ट घटनेने स्वीकारलेलं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणास वटहुकूम काढण्याचा अधिकार आहे? तर वटहुकूम काढण्याचा अधिकार कोणाचा असतो? संसद, राष्ट्रपती, मुख्यमंत्री की सरन्यायाधीश? तर विद्यार्थी मित्र वटहुकूम काढण्याचा अधिकार हा कोणाचा असतो? राष्ट्रपतींचा असतो. ऑप्शन दोन राष्ट्रपती हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे, खालीलपैकी भारताच्या मध्यातून गेलेले वृत्त कोणते आहे? बघा भारताच्या मध्यातून गेलेले वृत्त कोणते आहे? मकर वृत्त, विषुववृत्त, कर्कवृत्त की रेखावृत्त? भारताच्या मध्यातून जाणारे वृत्त आहे ते म्हणजे कर्कवृत्त. ओके, कर्कवृत्त हे आहे. आता कर्कवृत्त विद्यार्थी मित्रो भारताच्या एकूण आठ राज्यातून जाते. किती राज्यामधून जाते? एकूण आठ राज्य जी आहे त्या आठ राज्यांमधून हे कर्कवृत्त जाते. ओके, बघा ती राज्य तुम्हाला या ठिकाणी सांगतो. कर्कवृत्त जाणारे राज्य राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोराम या आठ राज्यांमधून हे कर्कवृत्त जाते. ओके, लक्षात असू द्या किती राज्यांमधून जाते? आठ. भारताच्या आठ राज्यांमधून मध जी कोण जाणार वृत्त कोणतं आहे तर ते आहे कर्कवृत्त. ओके, क्लिअर आहे सर्वांना? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, I am P आहे, हा वारंवार परीक्षेमध्ये विचारला जात असतो, म्हणून हा प्रश्न सर्वांनी I M P important question म्हणून नोट डाऊन करून ठेवायचा आहे. ओके, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी दक्षिण भारतातील सर्वोच्च पर्वत शिखर कोणते? बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र आपल्याला प्रश्न काय विचारला आहे ते बघा, दक्षिण भारतातील म्हटलेलं आहे. ओके, दक्षिण भारतातील म्हटलेलं आहे. तर बघा विद्यार्थी मित्र, दक्षिण भारत म्हटलं की दक्षिण या ठिकाणी येणार तर कोणता आहे? तर विद्यार्थी मित्र ते आहे अनैमुडी. ओके, कोणता आहे? अनैमुडी. पर्याय क्रमांक तीन अनैमुडी हे याचं आहे. ओके, हे कुठे आहे? हे आहे केरळ या ठिकाणी. कुठे आहे? केरळ. ओके, केरळ या ठिकाणी हे आहे. अनैमुडी जे आहे याची उंची किती आहे विद्यार्थी मित्र? तर उंची आहे या ठिकाणी अनैमुडीची बघा सव्वीसशे पंच्याण्णव मीटर. ओके, किती आहे? सव्वीसशे पंच्याण्णव मीटर एवढी याची उंची आहे. सव्वीसशे पंच्याण्णव मीटर एवढे उंच हे शिखर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी उत्क्रांतीवादाची संकल्पना मांडली? ओके, उत्क्रांतीवादाचा सिद्धांत संकल्पना असं कोणी मांडलेला आहे? न्यूटन, चार्ल्स डार्विन, मेंडेल की हॉकिंग? तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन चार्ल्स डार्विन हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. उत्क्रांतीवादाचा सिद्धांत चार्ल्स डार्विन. ओके, न्यूटनचा कशाचा आहे? गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत आहे. चार्ल्स डार्विन उत्क्रांतीवाद, मेंडेल यांनी अनुवांशिकता सिद्धांत मांडलेला आहे. ओके बघा, आणि स्टीफन हॉकिंग यांनी ब्लॅक होल संकल्पना मांडलेली आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? तर व्ही वा शिरवाडकर हे नटसम्राट या नाटकाचे लेखक आहेत. पर्याय तीन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे व्ही वा शिरवाडकर म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर. पुढचा प्रश्न बघा, बलवंतराय मेहता समिती खालीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित होती? पंचायत राज, नागरी प्रशासन, पोलीस प्रशासन की महसूल व्यवस्था? बलवंतराय मेहता समिती जी आहे ही विद्यार्थी मित्रो पंचायत राजशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक एक आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बलवंतराय मेहता समिती म्हटलेलं आहे. तर आता जी बलवंतराय मेहता समिती होती ही कधीची आहे विद्यार्थी मित्रो? तर ही आहे नऊ मे एकोणीसशे सत्तावन्नची. ओके, नऊ मे एकोणीसशे सत्तावन्नची आहे बलवंतराय मेहता, सॉरी या ठिकाणी एकोणीसशे सत्तावन्नची आहे. ओके, बलवंतराय मेहता समिती.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, ग्रामीण स्वराज्य संस्थेच्या त्रिस्तरीय रचनेत काय संबोधले जाते, कोणत्या नावाने संबोधले जाते? तर याला देखील आपण पंचायत राजच म्हणतो. ओके, बघा पंचायत राजच म्हणतो. त्रिस्तरीय रचना जी आहे, ओके, ग्रामीण भागातील ग्रामीण जी स्थानिक स्वराज्य संस्था याची त्रिस्तरीय रचना म्हणजेच काय, तर पंचायत राज होय. यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची सीमा गोवा या राज्याशी संलग्न आहे? ओके, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची सीमा ही गोवा राज्याशी संलग्न आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसून पडतो. कोणता आहे? रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड की मुंबई? तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी सिंधुदुर्ग पर्याय क्रमांक दोन आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे या जिल्ह्याची सीमा गोवा या राज्याशी संलग्न आहे. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण प्रश्न नोंदणी आणि मुद्रांक विभाग याकरता बघितलेली आहेत. ओके, बघा तुम्ही जर अजूनही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्व जर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल, कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण म्हणजे जर तुम्हाला या प्रश्नांची पी डी एफ हवी असेल, ओके, तर पी डी एफ मिळवण्याकरता आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.